बघू आता शंभर ग्रॅम पका लुटतं रे हो बापगावचा किराणावाला पका लुटतं. याच्यात उपटच घालायला लागेल मला आता. हे डुप्लिकेट सबसे वाटतं आणि असं वाटतं मला गंडोला मोठी मोठी दगरा. भाई ये कौन सा वर्कआउट है भाई? मी काय बोलता, आपल्या जुन्या चॅनलला जसा तुम्ही सबस्क्राईबचा बटन रापाराप दाबीत होतो ना, या चॅनलला बी रापाराप दाबा. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. गाईज कशीच सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला निघत फ्रेश झाल्या ना, दूध म्हणजे बोर्नव्हिटा टाकून दूध पित आहो आणि मग त्याच्यामध्ये ब्राऊन ब्रेड. आज मंडे आहे, उपास आहे. बोर्नव्हिटा घेतलेला आहे, ब्रेड घेतलेला आहे आणि मस्तपैकी खाऊन घेऊ आणि निघूया सामानाला बाहेर आणि बघूया. व्हिडिओला कंटिन्यू करा. ओके गाईज, तर चला आता मस्तपैकी सामान वगैरे घेऊन आलेलो आहे ना, आलेलो आहे इथं सब्जा घ्यायला <laughs> दुकानात. ए सब्जा आहे क्या? हाय हाय सब्जा आहे जवळ. हाय दे, चल लवकर दे, टाइम नहीं माझ्याजवळ. मीटिंग में जाने का है मेरे को, बहुत बड़ा मीटिंग है आज. ए बहुत गोनी भर के लाए रे तू.
किती?
शाळेला याच्याजवळ तर डायरेक्ट बघू कसा आहे तो सब्जा. क्वालिटी चांगली आहे का गाईज सांगा, क्वालिटी चांगली आहे का ही?
एकदम भारी.
जेव्हा सब्जा खायचा ना मस्तपैकी थंडा थंडा पोटान गरम नाही झाला पाहिजे, थंडा राहायला पाहिजे पोट म्हणून. किती रुपयाला आहे यो
एकशे पाच रुपये पाव किलो.
गोणी?
पाव किलो.
एकशे पाच रुपये पाव किलोच.
पाव स्वस्त आहे.
एवढा माग? अरे यू आर जाम पैसे लावतो यार यो. एकशे पाच रुपयाचा पाव किलो कसा व्हायचा? मग मला किती देशील माहिती आहे का? दहा रुपयाचा किती येईल? पन्नास ग्राम.
पन्नास पण नाही.
यायला दहा रुपयाला स्टेशनला पाकिट भेटा आवरा मोठा, तू काय बात करत? हा म्हणजे काय हाणलाच नाही का?
दहा पण नाही.
दे चल, किती येतं बघ जरासा मला शंभर ग्रॅम दे.
शंभर ग्राम दे.
हा बघू आता शंभर ग्रॅम. पका लुटतं रे हो बापगावचा किराणावाला, पका लुटतं. याच्यात उपटच घालायला लागेल मला आता, जाम लुटतोय हो. ओके गाईज, तर मस्तपैकी आता आपण सब्जा टाकून घेऊ, असा झाकणा घेऊ, असं टाकू याच्यान पर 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 गडबड केली वाटतं मी काहीतरी. सब्जा खाऊन ना माणसापैकी गोरी होता बोलतो, म्हणून मी आता ना सब्जा खायला घेतले. पक्का गोरा होता मी, आता दिसणार पण नाही तुम्हाला थोड्या दिवसांत. मग अंधारान जायला लागेल दिसायचं असेल तर. हे डुप्लिकेट सब्जा आहे वाटतं आणि असं वाटतं मला गंडोला. मोठी मोठी दगरा चायला काली दगरा रेती बिती मिक्स केली तरी समजणार नाही सब्जान. आता मस्तपैकी सब्जाचा पाणी पिन पक्का गोरा होऊन मी आणि तुम्हाला दिसणारच नाही. आणि गाईज बघू शकता इथं पनीर राईस घेतलेला आहे. ही एवढीशी चटणी म्हणजे जास्ती नाही खात मी. आणि पनीर राईस खायला घेतलेला आहे. आणि हे सब्जे पहिले मी डायरेक्ट थंड्या पाण्याने टाकलं तर ते एवढं हे नाही होत थंड्या पाण्यामध्ये, ते घाण पण होती, कचरा पण होता त्या सब्जामध्ये. तर आता मी परत इकडं दुसरा मिक्स केले आणि ती बाटली घेतलेली आहे, त्याच्यानं टाकील आता नॉर्मल पाणी. आणि पनीर राईस खाऊन घेता, थोडीशी कार्ब लोडिंग करून घेता, वर्कआउटला पण जायचं आहे, पॉवर पाहिजे. चलो लाईक करो, फॉलो करो. ओके गाईस, तर आलेलो आता घरी आणि आता चाललेलो आहे जिमला. न आज आवरी बेकार सँडो घातले ना मी, म्हणजे आतमध्ये घातली ती, बाहेर नाही घातली. तर दाखवीन तुम्हाला जिमला गेल्यावर आतमध्ये सँडो घातली कांची. तुम्ही बी म्हणा राज शिवा द्याल न पटल्या तर चांगली कमेंट करा. ना आता सब्जाचा पाणी घेतले मी, मी तर जरा जास्तीच सिरियस घेतले सब्जा पियाला. तर चला जाऊया वर्कआउट करायला, निघूया जिममध्ये आणि दाखवतो तुम्हाला आज काय मारत. आज सोमवार आहे, बॅक मारणार आहोत आज फुल. पाठी लोक जाम बोलताना पाठीमागं, म्हणून मी आज बॅक मारणार आहो. चलो गाईज, लाईक करो, फॉलो करो आणि चॅनलला जरा सबस्क्राईब करा, लाजा वाटू द्या ना तुम्हाला पण. ओके गाईज, तर मी जिमला आलेलो आहे ना, इथे पळायला. तर चला मस्त आहे की जिमला आलेलो आहे, जातो आतमध्ये, म्हणजे तयारी करून आलेलो जाऊ मी बाहेर जा. भाई ये कौन सा वर्कआउट है भाई? ओके गाईस, तर मी आता मस्त माझी वरची सँडो उतरून दिली आहे आणि ही सँडो घातलेली आहे ती थोड्याच वेळाने मी सेट मारून तुम्हाला दाखवता. मनाचं काही त्या पोलक्यासारखा फील येतं, दाखवता तुम्हाला. जय बजरंगबली.
ओके, झालेला आहे सेट मारून मस्तपैकी. आता दुसरा सेट आहे, अजून दोन सेट मारायचे आहेत गाईज. नाही सँडो कशी आहे ना ती मला सांगा का, शिवा बिलकुल देऊ नका, मला माहिती आहे चांगलीच आहे. चल तर गाईज कचकी आहे का, आणि कचकीच असली पाहिजे. मी काय बोलता, आपल्या जुन्या चॅनलला जसा तुम्ही सबस्क्राईबचा बटन रापाराप दाबीत होतो ना, या चॅनलला बी रापाराप दाबा, सबस्क्राईब करा. Love you. Okay guys, तर चला मस्तपैकी वर्कआउट करून आल्यावर ना इथं फ्रूटवाल्याजवळ आल्यावर ना फ्रूट घेतल्या आणि मस्त आंबं बिंब घेतल्या, केली बिली घेतल्या आणि ॲपल बिपल घेतल्या. टरबूज तर मला पटलेलं नाही, पण बोललो नको जाऊन दे. आता आवरी फळं घेतल्या आणि मस्तपैकी बॉडी बनवायला डाईट बीट चालू आहे, तर जरा चांगला चांगला खायला लागेल ना. तर चला मी पण चांगला खाता, तुम्ही बी चांगला खा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys, bye. Okay चला आलेलो आहे मस्तपैकी घरी ना. आता मस्त आंघोळ विंगोल करताव ना, निघताव ना, जाताव धाब्यावर. काय खायला पियाला आहे का आज? काय खाऊ पण शकत नाही. या सगळा पडलेला आहे इकडं माल मटेरियल मिनी बी आणल्या ना, घरान कोणी आणलं काय माहिती नाही मला. बनी घेतले मस्तपैकी नारळ पाणी बी. आमचे ब बिचारे आजारी पडले, लग्नात जाम काम केला बनी. मी आता मस्तपैकी दूध पिताव आणि दूध तापवतो पहिले. बघा एवढा सगळा चांगला चांगला काम करतो मी, लग्नाला पोर तरी देत नाही मला कोणी. एवढा काम करता तरी बी लग्नाला कोणी पोर देत नाही. Very disgusting. Okay चला गाईज, आलेलो मस्तपैकी आता घरून खाऊन. आणि आता इथे मंडे तर शेवभाजी नाही तर मग पनीरची भाजी, पनीरची ऑर्डर होती जरा, तर बोललो चला आज शेवभाजी घेऊया. मस्तपैकी शेवभाजी घेतलेली आहे. आणि यो मस्त आता लिंबू बिंबू पिलून घेऊ. लोका आपल्यावर मार पिलतान तर आपण भाजीवर पिलू. चला आणि मस्त जेवण करून घेऊ. आणि तुम्ही पण जेवण करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला ना तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच समजेल. वाव, लगेच समजेल. चॅनलला सबस्क्राईब करा.